नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari Mitra. बंधू भगिनींनो, आज मंगळवार दिनांक 18 मार्च 2025 आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक 452. मित्रांनो, आपल्याला कल्पना आहे की कर्मचारी, मग तो जिल्हा परिषदला कर्मचारी असो, शासकीय कर्मचारी असो, पोलीस कर्मचारी असो, खाजगी शाळेत कर्मचारी असो, अशांनी त्यासाठी जे वर्तणूक नियम असतात त्याप्रमाणे कर्मचाऱ्यांनी वर्तणूक ठेवणं आवश्यक आहे. मग त्याचबरोबर कामामध्ये सचोटी, प्रामाणिकपणा, कर्तव्यनिष्ठा, निपक्षपातीपणा, सभ्य व नम्र वागणूक असे देखील गुण कर्मचाऱ्यामध्ये असणं आवश्यक आहे. पण असं असलं तरी काही कर्मचारी कामचुकारपणा करतात, गैरशिस्त करतात, असभ्य वागणूक घेतात, पैसे खातात. अशा प्रकारच्या जर वर्तणूक त्यांच्याकडून झाली तर त्यांच्याविरुद्ध विभागीय चौकशी करणं जरुरी आहे आणि तशी करणं अगत्याचं आहे. तरच प्रशासन चांगलं होऊ शकतं. आणि म्हणून याकरता शासनाने जसे वर्तणूक नियम केले आहेत तसे शिस्तवापील नियम पण देखील केले. या एक शिस्तवापील नियम 1979च्या संदर्भामध्ये आपण Karmachari Mitraवर खूप पूर्वी देखील व्हिडिओ केलेत. पण आज व्हिडिओ करण्याचं कारण देखील की शासनाने नुकतंच एक 12 मार्चला परिपत्रक पाठवलं आहे आणि त्यामध्ये ते परिपत्रकाचा विषयच आहे चौकशी अधिकाऱ्यांची कर्तव्य व जबाबदारी. कर्तव्य व जबाबदारी. आता या परिपत्रकामध्ये नेमकं काय म्हटलं आहे आणि ते कसं महत्त्वाचं आहे हे या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आपल्याला माहिती आहे की विभागीय चौकशी प्रकरणामध्ये चौकशी अधिकारी यांची अत्यंत महत्त्वाची भूमिका असते. शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्याविरुद्ध जे दोषारोप केलेले आहेत त्या दोषारोपांच्या संदर्भामध्ये सादरकर्ता अधिकाऱ्यांतर्फे काय जे पुरावा सादर केला जाईल, अपचारी कर्मचाऱ्यातर्फे देखील लेखी व काय तोंडी पुरावा सादर केला असेल तो पुरावा नोंदवून घेऊन कर्मचाऱ्याविरुद्धचे दोषारोप सिद्ध होतात किंवा नाही याचे निष्कर्ष नोंदवण्याची अत्यंत महत्त्वाची जबाबदारी चौकशी अधिकाऱ्यांकडे आहे. किंबहुना या चौकशी अधिकाऱ्यांच्या सर्व प्रकरणामध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका कोणाची असेल तर ती चौकशी अधिकाऱ्यांची असते. कारण चौकशी अधिकारी जो निष्कर्ष काढतो त्या निष्कर्षाच्या आधारेच कर्मचाऱ्याला शिक्षा दिली जाते. जर चौकशी अधिकाऱ्यांनी योग्य तऱ्हेने काम आपलं केलं नाही आणि जर निष्कर्ष बरोबर नोंदवले नाहीत तर कदाचित विभागावर अन्याय होईल किंवा त्या कर्मचाऱ्यावर देखील अन्याय होईल. कारण सर्वसाधारणपणे चौकशी अधिकारी जे निष्कर्ष काढतात त्या निष्कर्षांच्या आधारे शिक्षा दिली जाते. जरी नियमामध्ये तरतूद आहे की शिस्तभंगविषयक अधिकारी चौकशी अधिकाऱ्याच्या निष्कर्षाशी असहमती दाखवून स्वतःचे निष्कर्ष नोंदवून घेतात, पण अशी प्रकरणं फार अपवादात्मकच असतात. आणि म्हणून एखाद्या गैरवर्तणूक जर केलेली कर्मचारी असेल तर त्याच्या विरुद्धची चौकशी व्यवस्थितपणे नियमानुसार करणं, मग कर्मचाऱ्याला संधी देणं, सादरकर्ता अधिकाऱ्यांना संधी करून अशा तऱ्हेने जर त्यांनी गैरवर्तणूक केली असेल तर त्याला शिक्षा होणे जरूर आहे. पण त्याचबरोबर एखादा जर निरपराध कर्मचारी असेल तर त्या निरपराध कर्मचाऱ्याला शिक्षा होता कामा नये हे देखील पाहण्याची जबाबदारी चौकशी अधिकाऱ्याची आहे. आणि म्हणजे चौकशी अधिकाऱ्यांच्या याच्यामध्ये प्रकरणामध्ये चौकशी अधिकारी आणि शिस्तभंगविषयक अधिकारी यांची देखील जबाबदारी असते. आता या संदर्भामध्ये शासनाने वेळोवेळी परिपत्रकाद्वारे सूचना दिलेली आहेत. विभागीय चौकशी नियम पुस्तिका देखील काढलेली आहे, जी मी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक दिलेली आहे. जर मगाशी सांगितल्याप्रमाणे कर्मचारी मित्र या व्हिडिओ चॅनलवर अनेक व्हिडिओ देखील या संदर्भात केलेले आहेत. किंबहुना चौकशी अधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये जे महाराष्ट्र यशदाने जे पुस्तक प्रसारित केलेलं आहे, प्रसिद्ध केलेलं आहे, महाराष्ट्र नागरिक शिस्त व अपील नियम 1979 जे मी संपादित केलेलं आहे, त्याच्यामध्ये चौकशी अधिकाऱ्यांसाठी मार्गदर्शक सूचना दिल्या आहेत. तिथे डूज अँड डोंट्स असे पण दिलेलं आहे. तर गेल्या मेमध्ये म्हणजे मे 2024मध्ये सामान्य प्रशासन विभागाने जे कंत्राटी तत्वावर चौकशी अधिकारी नेमलेले आहेत ते आणि जे विभागीय चौकशी अधिकारी आहेत त्यांच्यासाठी एक कार्यशाळा आयोजित केली होती. आणि या कार्यशाळेमध्ये जसं मी सांगितलं ते चौकशी अधिकारी उपस्थित होते, कंत्राटावरचे जे होते, विभागीय चौकशी अधिकारी, त्याचबरोबर मॅटच्या चेअरमन श्रीमती भाटकर ह्या देखील उपस्थित होत्या. त्याचबरोबर अतिरिक्त मुख्य सचिव त्यावेळचे श्री नितीन गद्री जे आता मेंबर आहेत मॅटचे ते आणि मी देखील त्या ठिकाणी उपस्थित होतो. आणि त्या ठिकाणी चौकशी अधिकाऱ्यांच्या त्या मध्ये सर्वंकष चर्चा झाली. आणि याच या पार्श्वभूमीवर शासनाने 12 मार्च 2025 म्हणजे 2-4 दिवसापूर्वीच चौकशी अधिकाऱ्यांचे कर्तव्य व जबाबदाऱ्या काय आहेत हे सविस्तरपणे विशद करणारं एक परिपत्रक निर्गमित केलेलं आहे. आता हे परिपत्रक मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे परिपत्रक फार महत्त्वाचं आहे. आता हे परिपत्रक कसं महत्त्वाचं आहे, त्यामध्ये काय दिलेलं आहे हे मी पहिल्यांदा आपल्याला सांगतो. या जे परिपत्रक आहेत त्याला 3 परिशिष्ट जोडलेत. आता पहिल्या परिशिष्टामध्ये चौकशी अधिकारी म्हणून एखाद्याची नियुक्ती झाली म्हणजे चौकशी अधिकाऱ्याला जर कंत्राटी तत्वावर एखादं प्रकरण त्याच्याकडे जर पडलं म्हणजे त्याची नेमणूक केली किंवा प्रकरण विभागीय चौकशी अधिकाऱ्यांकडे पाठवलं आणि त्यांची नेमणूक केली तर सुरुवातीला त्यांनी पाहिलं पाहिजे की पहिली भूमिका आहे, चौकशी सुरू करण्यापूर्वी चौकशीची कार्यपद्धती काय आहे, फौजदारी कारवाई आणि विभागीय चौकशी यामध्ये फरक काय आहे, चौकशी कशी चालवावी, या गोष्टींचा साकल्यानं चौकशी अधिकाऱ्यानं विचार करणं आवश्यक आहे. आणि त्या संदर्भात काय त्याची नियुक्ती एकदा झाल्यानंतर त्याची काय जबाबदारी आहे हे जाणून घेण्याकरता या परिशिष्ट 1मध्ये विविध बाबी नमूद केलेल्या आहेत. परिशिष्ट 2मध्ये सांगितलं आहे चौकशीच्या वेळेस टप्पेनिहाय कारवाई काय आणि चौकशी अधिकाऱ्यानं काय काम करायचं. म्हणजे आपल्याला माहिती आहे, पहिल्यांदा प्रिलिमिनरी हिअरिंग नंतर प्राथमिक सुनावणी केली जाते, मग पुढे बचाव सहाय्यकाला जी नेमणूक केली जाते, मग सादरकर्ता अधिकाऱ्यातर्फे जे तिथे जे साक्षीदार असतात त्यांची अभिसाक्ष नोंदवली जाते. म्हणजे हे काय जे टप्पे आहेत त्या टप्प्यावर चौकशी अधिकाऱ्यांनी काय कारवाई करायची आहे हे या परिशिष्ट 2मध्ये नमूद केलं आहे. परिशिष्ट 3मध्ये काय ते सांगितलं आहे चौकशीच्या दरम्यामध्ये एखाद्या ठिकाणी काही विविक्षित परिस्थिती उद्भवली. आता उदाहरणार्थ बचाव ज्यांनी कर्मचारी जो आहे अपचारी कर्मचाऱ्यांनी त्यांनी काही लेखी निवेदनच सादर केलं नाही तर नेमकं काय करावं, किंवा कर्मचारी चौकशीसाठी उपस्थितच राहिला नाही तर काय करावं, मग एकतर्फी चौकशी कशी करावी. अशी जी प्रकरणं होतात, अशी जेव्हा परिस्थिती होते तेव्हा चौकशी अधिकाऱ्याने काय करावं असं हे परिशिष्ट 3मध्ये म्हटलेलं आहे. अशा प्रकारची ही 3 परिशिष्ट या परिपत्रकात जोडलेली आहे. आता याबरोबर जोडपत्र जी आहेत, जोडपत्र देखील 4 जोडपत्र आहेत. या जोडपत्रामध्ये पहिलाच जोडपत्र आहे रोजनामा तयार करणं व अनुषंगिक सूचना. अनेक वेळा चौकशी अधिकारी चौकशी करतात पण रोजनामा करत नाही. चौकशीच्या दिवशी नेमकं काय झालं, अपचारी कर्मचाऱ्यातर्फे काय मांडलं गेलं, त्यांनी काही कागदपत्र सादर केली का, सादरकर्ता अधिकारी याची नोंद रोजनामामध्ये काय झालं याची नोंद घेणं आवश्यक आहे आणि त्याची प्रत देखील अपचारी कर्मचाऱ्याला देणं आवश्यक आहे. आणि म्हणून कसा रोजनामा करावा याचं सउदाहरण जोडपत्र 1मध्ये नमूद केलं आहे. आता जोडपत्र 2मध्ये पुढचा महत्त्वाचा बाब आहे, साक्ष कशी नोंदवावी. अनेक ठिकाणी आपण कोर्टामध्ये कशी साक्ष नोंदवता हे आपल्याला माहिती आहे, पण चौकशी अधिकाऱ्यांनी देखील कशी साक्ष नोंदवावी, प्रश्नोत्तरातर्फे द्यावी का, का नुसतं निवेदन नोंदवावं, या संबंधीच्या स्पष्ट सूचना जोडपत्र 2मध्ये नमूद केले. आणि मग चौकशी झाल्यानंतर तिसरं जोडपत्र आहे की चौकशी अहवाल कसा करावा. चौकशी अहवाल तयार, रेकॉर्ड झाला, पण आलेला पुरावा कसा छाननी करावी आणि मग त्याची छाननी केल्यावर जे निष्कर्ष कसे नोंदवावे आणि मग चौकशी अहवाल पाठवताना दोषारोप सिद्ध होतात किंवा नाही हे कसं सांगावं यासंबंधीचं हे जोडपत्र 3मध्ये नमूद केलेलं आहे. आता याचबरोबर जोडपत्र 4 फार महत्त्वाचं आहे. काय जोडपत्र 4मध्ये आहे की चौकशी अधिकाऱ्यांनी चौकशी करण्यापूर्वी त्यांनी अभ्यास देखील करणं आवश्यक आहे. कशाचा अभ्यास? राज्यघटना कलम 311 आहे, ते नेमकं काय आहे ते पाहिलं पाहिजे. वर्तणूक नियम काय आहे ते आपण पाहिलं पाहिजे. महाराष्ट्र नागरिक सेवा शिस्त अपील नियम 1979 मधल्या नियम 8 मधल्या विशेषतः काय तरतुदी आहेत त्या आपल्याला पाहायला पाहिजेत. म्हणजे त्यासाठी म्हणजे थोडक्यात चौकशी अधिकारी सक्षमपणे काम करू शकेल याकरता त्यांनी जी तयारी करायची आहे ती जोडपत्र 4मध्ये नमूद केलेलं आहे. आता याचबरोबर या परिपत्रकाबरोबर एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे शासनाने 6 नोव्हेंबर 2024ला एक परिपत्रक पाठवलेलं आहे आणि ते परिपत्रक देखील या 12 मार्च 2025च्या परिपत्रकात जोडलं आहे. आणि ते परिपत्रक फार महत्त्वाचं आहे, कारण त्या परिपत्रकामध्ये शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांची काय जबाबदारी आहे हे फार सांगितलेलं आहे. म्हणजे उदाहरणार्थ शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांनी जर ठरवलं की एखादं शिस्तभंग म्हणजे चौकशीचं प्रकरण एखाद्या चौकशी अधिकाऱ्याकडे पाठवायचं असेल तर त्याकरता त्या नियुक्ती आदेश कसा काढावा त्याचा नमुना त्याच्यामध्ये दिला आहे. त्या नियुक्ती आदेशाबरोबर काही सहपत्र देखील पाठवणं आवश्यक आहे शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांनी. उदाहरणार्थ सादरकर्ता अधिकारी कोण नेमला त्याची नियुक्ती आदेश, मग दोषारोप पत्र नेमकं काय आहे, मग विवरणपत्र काय म्हणजे स्टेटमेंट ऑफ ॲलिगेशन वगैरे काय, साक्षीदारांची यादी काय, कागदपत्रांची यादी, हे देखील पाठवणं आवश्यक आहे. आणि त्याचबरोबर कर्मचाऱ्यांनी काही जर निवेदन दिलं असेल ते देखील पाठवणं आवश्यक आहे. आणि हे केल्यानंतर काय परिपत्रकात स्पष्ट म्हटलेलं आहे की उद्या जर अशी कागदपत्र शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांनी पाठवली नाही तर ते प्रकरण चौकशी अधिकाऱ्यांनी परत पाठवावं. आता याकरता म्हणून शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांनी आणि तिथल्या आस्थापना विभागात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी कटाक्षानं या परिपत्रकात नमूद केल्याप्रमाणची सर्व कागदपत्र चौकशी अधिकाऱ्यांकडे न चुकता पाठवणं आवश्यक आहे. अन्यथा चौकशी परत होईल, प्रकरण परत येईल आणि चौकशी करणं लांबेल. चौकशी लांबली कर्मचाऱ्यावर अन्याय होईल. तसाच एखादा दोषी कर्मचारी असेल तर त्याला शिक्षा देण्यास विलंब होईल, ते प्रशासनाच्या दृष्टीने देखील चांगलं नाही. त्याचबरोबर विभागीय चौकशी लांबली तर अपचारी कर्मचारी न्यायालयात देखील जाऊ शकतो आणि मग मॅट असेल किंवा उच्च न्यायालय असेल अशी शिक्षा रद्द करतात. आणि म्हणून मी सुरुवातीला म्हटलं त्याप्रमाणे हे जे परिपत्रक आहे हे कोणाकोणासाठी महत्त्वाचं आहे? शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांसाठी महत्त्वाचं आहे, बचाव सहाय्यकांसाठी महत्त्वाचं आहे, आस्थापना विभागात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचं आहे, जे सादरकर्ता अधिकारी म्हणून नेमले जातात त्यांच्यासाठी देखील हे परिपत्रक महत्त्वाचं आहे आणि म्हणून त्या सर्वांनी याचा अभ्यास करणं आवश्यक आहे. आता हे परिपत्रक जरी शासनाने काढलं असेल तर सर्वसाधारणपणे या ज्या सूचना दिलेल्या आहेत या सूचना जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्याच्या विरुद्ध एखादी विभागीय चौकशी करायची असेल, उदाहरणार्थ विभागीय जे जिल्हा परिषदेचे कर्मचारी असतात त्यांच्या विरुद्धची चौकशी जे सहाय्यक आयुक्त असतात विभागीय आयुक्तांच्या ते करतात, पण त्यांनी देखील या परिपत्रकाचा म्हणजे जरी हे पत्रक सामान्य प्रशासन विभाग निर्गमित केलं असेल तरी या ज्या मार्गदर्शक सूचना आहेत त्याचा देखील अवलंब सहाय्यक आयुक्तांनी देखील करणं आवश्यक आहे. म्हणजे जिल्हा परिषदेमध्ये जे चौकशी अधिकारी आहेत त्यांनी देखील अवलंब केला आहे. त्याचबरोबर मुंबई पोलीस शिक्षा व अपील नियम आहेत आपल्याकडे 1956, त्यामध्ये देखील अनेक वेळा कर्मचाऱ्यांच्या विरुद्ध जी जबर शिक्षेसाठी चौकशी केली जाते त्यावेळेस देखील या परिपत्रकात दिलेल्या सूचनांची अंमलबजावणी जर केली तर चौकशी निकोप होईल, नियमानुसार होईल आणि त्या चौकशीला कुठे जरी आव्हान दिलं गेलं तरी ते आव्हान टिकणार नाही. म्हणजेच चौकशी अधिकारी योग्य तऱ्हेने काम करू शकतील जर त्यांनी या परिपत्रकातल्या सूचनांचा अभ्यास करून त्याप्रमाणे त्याची कारवाई केली. मित्रांनो, हे नवीन एक परिपत्रक होतं. अनेक वेळा पूर्वी देखील आपण कर्मचारी मित्र या व्हिडिओ चॅनलवर शिस्तभंगविषयक चौकशी किंवा शिस्तभंगविषयक कारवाई या अनुषंगाने अनेक आपण व्हिडिओ केलेले आहेत. मग शिस्तभंगविषयक कारवाई आणि फौजदारी कारवाई म्हणून केलेलं आहे. 4 वर्षांनंतर कर्मचारी सेवानिवृत्त झाल्यानंतर चौकशी करता येते कधी यासंबंधी केली आहे. परंतु देखील हे परिपत्रक जे आहे म्हणजे एखाद्या कर्मचारी जी विभागीय चौकशी नियमपुस्तिका जी दिलेली आहेत त्या नियमपुस्तिकामध्ये ज्या गोष्टी लिहिल्या आहेत त्याचा संपूर्ण परिपत्रकामध्ये थोडक्यात परामर्श घेऊन या सूचना दिल्या आहेत. त्या संबंधित चौकशी अधिकाऱ्यांनी, शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांनी आणि आस्थापना विभागातल्या काम करणाऱ्या अधिकाऱ्यांनी तसेच सादरकर्ता अधिकाऱ्यांनी, बचाव साहेब याचा अभ्यास करावा म्हणून हा मी छोटासा व्हिडिओ केला. आता मी येथेच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉलो करा. या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना देखील सबस्क्राईब करण्यास सांगा. आता चौकशी आजचं जे हा जो व्हिडिओ आहे तो अनेकांना उपयुक्त आहे. आपण त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जर पोचवायचा असेल तर ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे, जे हे व्हिडिओ पाहतात त्यांची ही जबाबदारी नाही का? मला खात्री आहे ते ही जबाबदारी ते निश्चित पाहत. येथेच थांबतो. पुन्हा आपण भेटूच एका नव्या व्हिडिओसोबत. नमस्कार.